हो सुषमाताई, तुमचा आवरला असन तर कपडे भिजत टाकलेत मी, तेवढी धुवून घ्या.
झालं वहिनी, पाच मिनिटं फक्त.
अभ्यास करून तुम्हाला काही कलेक्टर नवरा भेटणार नाही. कोणच्या तरी झोपडीत जाऊनच धुनी भांडी करायच्यात. त्यामुळे ते पुदाकनं मला सांगू नका. उठा आणि ती कपडे उरकून घ्या.
अय सुशे, आवर ना ग जरा पटापटा. हा ते करड कवाचे आरडायला लागलेत
करतीय की गाय.
आणि त्याला पाला कवा आणणार आहे का?
माझा एक तर अभ्यास राहिलाय, पेपर येतो. एक काम कर, वहिनीला सांग.
बाई बाई बाई, ती ती म्हैस जाईन काय? तुला माहिती ना तुझ्या भावाचा कसा पारा चढवतो ते. हा नको बाई, तिला काम सांगण्यापेक्षा आपलं तूच कर. तुझा खायला बरं हात चालतो ग, जरा कामाला बी पटापटा चालवीत जा की. लग्न होस तर निसता जीवाला ताप आहे माहिचा, नुसती खातीन बसती. कवा एकदाच लग्न होईना नवऱ्याच्या घरी जाईन असं झालंय बघ मला, लईच अवघड झालंय.